नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली 1000 क्विंटल, किमान दर आहे 10,000, कमाल दर आहे 12,100, सर्वसाधारण दर आहे 11,050 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम. आवक आली 1200 क्विंटल, किमान दर आहे 9,510 50, कमाल दर आहे 11,651, सर्वसाधारण दर आहे 10,100 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेनगाव, जिल्हा हिंगोली. आवक आली 68 क्विंटल, किमान दर आहे 10,500, कमाल दर आहे 11,800, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली. आवक आली 210 क्विंटल, किमान दर आहे 11,500, कमाल दर आहे 15,000, सर्वसाधारण दर आहे 13,000 रुपये.